नमस्कार मित्रांनो, झी मराठीच्या लक्ष्मी निवास मालिकेला पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ही कौटुंबिक मालिका रोज एक तास प्रसारित केली जाते. मालिकेतील सगळ्याच पात्रांनी आता प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. मात्र मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर येत आहे. मालिकेतील एक लोकप्रिय अभिनेत्री दुसऱ्या मालिकेत झळकणार आहे. लक्ष्मी निवास मालिकेत लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या मोठ्या मुलीची म्हणजेच मंगला ही भूमिका अभिनेत्री स्वाती देवल साकारत आहे. स्वातीने या मालिकेतून अचानक एक्झिट घेतलेली आहे. स्वातीने ही मालिका का सोडली यामागचं कारण आणखी समोर आलेलं नाही. मात्र आता ही अभिनेत्री एका हिंदी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याबद्दल तिने स्वतः खुलासा केला. अभिनेत्री स्वाती देवल कलर्स हिंदी वाहिनीवरील मनपसंद की शादी या मालिकेत झळकणार आहे. आता या नव्या मालिकेत स्वाती कोणती भूमिका साकारणार हे लवकरच स्पष्ट होईल. त्यामुळे लक्ष्मी निवास मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या मोठ्या मुलीने मालिकेतून एक्झिट घेतली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.